नमस्कार मॅम.
नमस्कार.
अच्छा, कशा आहात?
मस्त एकदम.
अच्छा, सुरुवातीला तुम्ही मला तुमचं नाव सांगा.
धनश्री धनंजय गोखले, रोहा, रायगड, महाराष्ट्र.
अच्छा, ओके, रायगड वरून आलात.
हा.
हा, अच्छा. तर कलेक्शन I think तुम्ही वर्क साड्यांचं बघत होते.
हो.
अच्छा, मग त्याच्या अगोदर कुठले सेक्शन तुम्ही कव्हर केलेले आहेत?
आम्ही जरा फॅन्सी साड्यांचं पाहिलं, छान कलेक्शन आहे एकदम.
हम्म. ओके.
आणि काका महेंद्र काका त्यांनी खूप छान सपोर्ट केला आम्हाला.
अच्छा, सेल्स पर्सन. अच्छा, महेंद्र सर आहेत.
हा, खूप छान केलं त्यांनी आम्हाला सगळं दाखवलं, म्हणजे न चिडता, नाही तर जनरली म्हणतात पटापट बघा वगैरे, असं काही नाही, त्यांनी शांतपणे दाखवलं.
अच्छा अच्छा, ओके. घाई घाई नाही केली बुवा, एकदम नॉर्मल दाखवलं.
हा, छान दाखवलं एकदम. हा,
अच्छा अच्छा. तर तुमचं स्टार्टिंग बिझनेस आहे की तुम्ही आता सुरुवात?
स्टार्टिंग आहे, प्रयत्न करतोय जरा.
अच्छा अच्छा, प्रयत्नार्थी परमेश्वर आपण म्हणतोच, त्याच एक्झॅक्ट बरोबर आहे.
<laughs> हो. <laughs>
पाण्यात उड्या मारल्याशिवाय आपल्याला कळत नाही की पाणी किती खोल आहे म्हणून.
बरोबर आहे. हा,
तर नक्कीच, तर तुम्ही फक्त वर्क साड्याच ठेवणार?
नाही, सगळ्या प्रकारच्या ठेवणार, अगदी दोनशे पासून ते अगदी ठेवणार, प्रयत्न करणार होतो आम्ही.
सगळ्या प्रकारच्या? अच्छा, प्रयत्न बिलकुल, मी तेच म्हणत होती की तुम्ही हा, अच्छा, सगळे मिळून.
म्हणजे म्हणजे मी एकटी नाहीये, माझी बहीण आहे धाकटी, माझ्या जाऊबाई आहेत मोठ्या, आम्ही तिघी म्हणून, हा, म्हणजे आम्ही कुटुंब घरात, आम्ही कुटुंब, आम्ही तिघी प्रयत्न करणार आहोत.
अच्छा अच्छा अच्छा, बेसिकली अच्छा, बरोबर, एकदम छान आहे. तर तुम्ही म्हणजे गृहिणी आहात की अगोदर?
गृहिणी आहे, गृहिणी आहे.
अच्छा, तर एकदमच बेस्ट आहे. तर मला पण खूप आनंद झाला की एक गृहिणी आहे आणि तिला ही व्यवसायात गुंतायचं आहे. आपण आहो, नक्कीच नक्कीच, एकदम एक्झॅक्ट, खूप छान आहे.
आहो प्रयत्न, आहो, आहो सपोर्ट करणार आहेत म्हणून. <laughs>
म्हणजे ते सर सपोर्ट करत आहात, खूपच बेस्ट आहे.
हा,
मोस्टली नाही करत, पण बघा सर तुम्हाला सपोर्ट करतो, खूप बेस्ट आहे या वयात.
नाही कर करणार करतात आता या वयात. आणि
खरंच ही महत्वाची गोष्ट आहे. मॅडमांनी जसं सांगितलं की ह्या वयात बिझनेस करणं खूप कठीण गोष्ट आणि घरच्यांचाही सपोर्ट मिळणं हे पण खूप मोठी गोष्ट असते. तर जसं तुम्ही आता तुम्हाला सगळं सिस्टम कळालं असेल की इथे सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावं लागतात, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत.
हो हो, मिळत नाही.
बिलकुल. तर वर्क साड्यांच्या व्यतिरिक्त अजून काय काय घेतलंय तुम्ही?
हा, फॅन्सी साड्या घेतल्यात आणि आता तर वर्कच्या साड्या बघते मी, आता पुढे बघू अजून, म्हणजे
हम्म, सुरुवातच केली.
आणि कॉटनच्या बघायला,
एक्झॅक्ट.
कॉटनच्या बघायच्या आहेत, अजून वेडिंग साडीज बघायचे, लेहंगा बघायचा आहे.
वेडिंग साडीज बघायची.
हा हा,
इथे छान आहे सगळं, म्हणजे दाखवतायत छान, सपोर्ट छान करतायत, कलेक्शन भरपूर आहे.
छान. अच्छा अच्छा.
नाव ऐकूनच आम्ही आलोत खरं तर.
आणि तुम्हाला हो का, thank you ma'am.
<laughs>
नाव ऐकल्यानंतर आले. एक्झॅक्ट तुम्ही बघितलं तरी की नाव ऐकलंय तर बघू तरी की कसं एक्झॅक्ट खरंच.
हा, म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा त्यांचं नाव आम्ही ऐकलंय. हा, सर्च केलं आम्ही, त्यामुळे आम्हाला आवडलं म्हणून आम्ही इथे बारा तास प्रवास करून इथे आलोत.
अच्छा अच्छा, सर्च केलं. बिलकुल बिलकुल.
<laughs> हो,
रायगड म्हणजे जवळ नाहीये, खूपच लांब आहे.
हा, पहाटे तीनला निघालो.
छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य. हा,
अच्छा, तीन ला निघाले.
हो, ड्राईव्ह
हो,
बिलकुल बिलकुल.
करून करून कंटाळा आला.
पहाटे तीनला निघालो.
अच्छा अच्छा, तर बरोबर आहे. म्हणजे येण्यात काही प्रॉब्लेम नसेल झाला तुम्हाला?
नाही, काय नाही, टचवूड काय नाही झालं.
अच्छा, बिलकुल बिलकुल. तर तुम्हाला सगळं सिस्टम कळालं असेल की इथे बल्क वाईज घ्यावं लागतं, सिंगल पीस मिळत नाही.
हो, हो. हो, हो, हो.
तर तुम्हाला कपड्याचं नॉलेज नसेलच
हो,
आहे, बऱ्यापैकी आहे म्हणा किंवा कमी आहे म्हणा, काही असं.
थोडंफार? हा, कमी आहे. जर सुरुवात म्हटली तर
हां,
तुम्ही
कपड्याचं नॉलेज नसेल.
हां.
गाईडलाईन कराल.
हां.
एक्झॅक्ट, बिलकुल करणार सर तुमच्यासाठी, नाही तर मग कोणासाठी. नक्कीच. आता सेल्स पर्सन तुम्हाला दिला जातो.
हो, ते काका चांगले आहेत. हां.
हा, चांगलं आहे. तर प्रत्येक लँग्वेज प्रमाणे पण सेल्स पर्सन दिला जातो तुम्हाला.
हो.
म्हणजे राजस्थानी असून मराठीत छान सांगतायत.
हो. ते मराठीत छान सांगतायत. हो, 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 हो.
हो का? अच्छा, <laughs> एकदमच छान गोष्ट आहे. तर नक्कीच तुम्हाला सगळे कलेक्शन आवडले असेल, रेंज वाईज सगळे कलेक्शन दाखवले असेल.
हो. हो, हो.
अजून तुम्ही काही व्ह्युअर्स लोकांना सांगू इच्छिता?
अजून बघणार आहोत. येस.
मी सांगेन की या इथे छान कलेक्शन आहे.
हा, अच्छा,
येऊन एकदा बघा आणि मग ठरवा तुमचं. मला तरी आवडलेलं आहे.
बिलकुल बिलकुल, एक्झॅक्ट, खरंच.
म्हणजे सुरत जरी एवढं मोठं असलं
हम्म.
हां, तरी आम्ही इथे आलो.
तरी अजमेरा हे नाव जरा वेगळं आहे.
Ajmera Fashion मोठं नाव आहे.
याच दुकानात बिलकुल एक्झॅक्ट नाव मोठं आहे आणि सगळे प्रॉडक्ट पण खूप छान आहे,
हां. आज हां.
हा,
चांगलं. हो, हो, हो.
क्वालिटी वाईज, रेंज वाईज.
हो.
तर तुम्ही तुमचे एरिया सजेशन कराल मॅम?
सपोर्टिव्ह आहे
हो, नक्की करू.
नक्की.
शंभर टक्के.
Thank you so much ma'am, thank you sir.
धन्यवाद.
तर मंडळी तुम्ही बघितलं की कस्टमर इथे आल्यानंतर ते स्वतःच, मलाही जास्त बोलण्याची काही गरज नाहीये, जसं मॅम सांगताच आहे, तुम्ही पण नक्कीच व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल एक्झॅक्ट, म्हणजे की एकदा तरी तिथे जावं अजमेरा फॅशन मध्ये. त्यांनी फक्त नाव ऐकलं होतं, पण ते म्हणत होते की सपोर्ट करू की एकदा जायचं आणि व्यवसाय कसा करू शकतो या सगळ्या गोष्टींची त्यांना माहितीगिरी तर झालेली आहे. तर नक्कीच मंडळी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला महेंद्र सर आहे तर त्यांनी सपोर्ट केलं.
खास करून काकांचं नाव घ्या, त्यांनी आम्हाला छान सपोर्ट केलंय ते. <laughs>
मॅम म्हणताय त्याच पद्धतीने की सेल्स पर्सन दिला जातो, तसंच तुम्ही इथं आल्यानंतर तुम्ही बिनधास्तपणे सगळ्या गोष्टी शेअर करू शकता एका सेल्स पर्सन सोबत. तर नक्की ma'am, thank you so much, धन्यवाद.
धन्यवाद.